नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी खानदेशी पद्धतीने कुणालाही सहज बनवता येईल अशी अगदी खुसखुशीत आणि खमंग अशी लेअरवाली दाळ बाटी बनवूया. आज आपण khandeshi daal bati बनवतोय, तर त्याच्यासाठी पहा या वाटीच्या प्रमाणात मी दोन वाट्या असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा. तर असं प्रमाण घ्यायचं, कारण आपल्या गव्हाच्या पिठावर रव्याचं प्रमाण घ्यायचं म्हणजे अगदी बाटी खुसखुशीत अशी तयार होते. तर बट्टीच्या पिठात घालण्यासाठी आपल्याला पहा एक चमचा मी धने आणि एक चमचा बडीशोप घेतलेली आहे. तर आता ते आपल्याला असं जाडसर कुटून घ्यायचं, कारण हे थोडंच असल्यामुळं मिक्सरलाही बारीक होणार नाही, म्हणून मी खलबत्त्यात कुटते. तर हे पहा कुटून झालेलं आहे आणि इतपत असं थोडंसं जाडसर राहिलं तरीही चालतं, अगदी बारीक आपल्याला पावडर करायची नाही. तर आता बट्टीचं आपण पीठ मळूया. तर ह्या गव्हाच्या पिठात रवा मिक्स करायचा. रवा मिक्स केल्यानंतर याच्यात आपल्याला अर्धा चमचा ओवा घालायचा आणि आपण हे कुटून घेतलेलं आता धनेन बडीशोप घालायचे आणि धनेन बडीशोपही घातलेली आहे. तर याच्यात आपल्याला घालायचं मीठ, पिठाच्या प्रमाणावर मीठ घालायचं आणि एक पळी याच्यात आपण तेल घालूया. तेलाचं प्रमाण जास्त नाही घालायचं, नाहीतर मग बट्ट्या विरतात. आणि असं तेल आता सगळ्या पिठाला आपण असं चोळून घ्यायचं. तर तेलही सगळ्या पिठाला चोळून झालेलं आहे आणि आपल्याला अशी मूठ वगैरे वळून बघायची गरज नाही. तर आपल्याला फक्त तेल असं पिठाला चोळून घ्यायचं. आणि आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून आपण पुरीला पीठ कसं मळतो चपातीपेक्षा अगदी थोडंसं घट्ट, तसं आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा. तर हे पहा पिठाचा गोळा मी असा इतपत असा मळून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्या पुरीच्या पिठाप्रमाणे करायचं. आणि आता याला तेल वगैरे लावायची गरज नाही. तर आपण याला दहा मिनटं असं झाकून ठेवूया, कारण आपली डाळ होईपर्यंत मस्त भिजल. तर दहा ते पंधरा मिनिट झालेलं आहे आणि पीठही पहा आपलं फुललेलं आहे. तर रवा घातल्यामुळं पीठ फुलतं. तर आता तेलाचा असा हात लावायचा आणि आता याला मस्त आपण असं मळून घेऊया. तर तेलाचा हात लावून मी थोडंसं मळून घेतलेलं आहे, जास्तही आपल्याला मळायची गरज नाही लागत. तर आता आपण याचे समप्रमाणात गोळे करून घेऊया, जास्त मोठेही नाही करायचे. तर चपातीच्या आकाराचे आपण याचे गोळे करून घेऊया. तर हे पहा मी एवढ्या प्रमाणात करणार आहे. तर आता ह्या सगळ्या पिठाचे मी असे गोळे करून घेते. तर गोळे करून झालेले आहेत, तेवढ्या पिठाचे पहा आठ गोळे झालेत आणि हे तीन माणसं अगदी पोटभर खातील एवढी याची बट्टी तयार होते. तर आपल्याला खमंग आणि खुसखुशीत बट्टी अशी तयार करायची घडीची. तर त्याच्यासाठी आपण आता हिला लाटून घेऊया. आता बट्टीच्या पिठाचा गोळा मी थोडंसं पीठ सुकं लावून घेतलेलं आहे गव्हाचं आणि आता आपण याची पूर्णतः चपाती लाटून घेऊया.
तर हे पहा चपाती लाटून झालेली आहे. तर आता ह्या चपातीला आपल्याला असं तेल लावून घ्यायचं. आपल्या आवडीवर तूपही लावू शकता तुम्ही, अगदी खुसखुशीत अशी तयार होते. सगळीकडून असं लावायचं आणि आता ही अशी फोल्ड करायची आणि ही फोल्ड केली हिलाही लावायचं आणि इकडून एकदा अशी फोल्ड करायची. जेवढ्या आपण घड्या करू तेवढं असं तेल लावायचं. आणि ही चार घडी अशी झालेली आहे. तर आता आपल्याला हिची गोल अशी तयार करायची, गोल उंडा असा याचा तयार करायचा सगळीकडून असं हे गोल गोल घेऊन. तर हे बंद केलेलं आहे. तर असं राहिलं तरीही चालतं, कारण ह्याही नंतर अशा लेयर पडतात आणि असे बट्टीचा उंडा आपला असं तयार झालेला आहे. तर आता मी जशी तुम्हाला दाखवली तशाच ह्या सगळ्या बट्ट्याचे असे उंडे तयार करून घेते. हे पहा सगळ्या बट्ट्या अशा मी तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या इडली पात्रामध्ये वाफवून घेऊया. तर इडली पात्रात वाफवण्यासाठी मी पाणी आधी घालून ठेवलेलं आहे आणि एक छोटीशी लिंबाची फोड घातलेली आहे. लिंबाची फोड अशी घातल्यानंतर इडली पात्र असं काळं होत नाही, चकचकीत गोरं राहतं. तर प्लेटला मी आता तेल लावून घेतलेलं आहे. तर अशी ही बाजू आपल्याला अशी खालीून घालायची. तर हे मी सगळ्यात खालची प्लेट घेतलेली आहे, कारण कसं मधली प्लेट अशी बसणार नाही, तर मी एक प्लेट अशी काढून ठेवलेली आहे. आता इडली पात्रात ठेवल्यामुळं आपल्या सगळ्या बट्ट्या अशा एकदम वाफवल्या जातील. तर आपण याला दहा ते पंधरा मिनिट आता मध्यम गॅसवर असं वाफवून घेऊया. बट्टी आपली वाफत आहे तोपर्यंत आपण बट्टीसोबत खाण्यासाठी डाळ बनवूया. तर ती डाळ पहा, मी फक्त तुरीची डाळ अशी घेतलेली आहे आणि ही घरगुती डाळ असल्यामुळं पांढरट दिसते. तर याच्यात मी हळद, तेल वगैरे काही घातलेलं नाही, फक्त डाळ पाण्यात शिजवून घेतलेली आहे. आता डाळीला फोडणी देण्यासाठी पहा इथे मी आलं लसूण थोडंसं कुटून घेतलेलं आहे. तर ते तुमच्या आवडीवर वापरा. नुसतं नुसता लसूण जरी आपण कापून घातला तरीही चालतो, पण आलं लसूण घातल्यानंतर अगदी टेस्ट मस्त येते, म्हणून मी आलं लसूण घेतलेला आहे. अर्धा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, कोथिंबीर आणि एक कांदा बी असा बारीक चिरून घेतलेला आहे.
आणि इथे मला डाळ आंबट गोड हवी आहे म्हणून मी एक छोटासा गुळाचा याच्यात खडा घालून चिंच अशी भिजत घातलेली. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल आंबट गोड तर घाला, नाही घातलं तरीही चालतं. आणि इथे पहा मी लाल तिखट घेतलेलं आहे, हे आपल्या आवडीवर वापरायचं. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, थोडंसं हिंग घेतलेलं आहे, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि चवीप्रमाणे मीठ. आणि आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी तेल. तर आता आपण डाळीला फोडणी देऊया. तर आता फोडणी देण्याच्या आधी मी याच्यात पाणी घालून रवीच्या साहाय्याने अशी घोटून घेते. तुम्ही चमच्याने घोटू शकता. तर हे पण रवीने घोटूनही झालेली आहे. रवीने घोटल्यानंतर काय होतं, असं दाटसरपणा येतो. तर आता आपण हिला फोडणी देऊया. तर आता टोप गरम झालेला आहे, तर याच्यात आपण एक पळी तेल घालूया. तेलही आपल्या आवडीवर वापरायचं. आणि तेलही गरम झालेलं आहे, तर याच्यात आपल्याला जिरे आणि मोहरी घालायची. आणि हे छान तडतडलं की मग आपण याच्यात कांदा घालूया. आणि कांदा मस्त आता एक ते दोन मिनिट मोठ्याच गॅसवर फ्राय करूया. आता कांदाही फ्राय झालेला आहे, तर आपल्याला पूर्णतः गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय नाही करायचा. तर याच्यात आलं लसूण पेस्ट घालूया आणि तीही थोडीशी फ्राय होऊ देऊया. आलं लसूण पेस्टही फ्राय झालेली आहे, तर आता आपण याच्यात घालूया टोमॅटो. आणि टोमॅटो आपल्याला एकदम असा मऊ असा फ्राय करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपण याच्यात लगेच मीठ घालूया, कारण मीठ हे मी डाळीच्या प्रमाणावर घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढी डाळ बनवायची तसं तुम्ही मीठ घालायचं. आता टोमॅटोही मस्त फ्राय झालेला आहे, तर हे पहा अगदी बारीक झालेला आहे. तर याच्यात आपण आता कोथिंबीर घालूया आणि हे मसाले सुके सगळे याच्यात आता एकदम असे घालायचे. आणि आता हेही एखादा मिनिट असं थोडंसं फ्राय करूया, म्हणजे मस्त कट असा डाळीला छान येतो. तर हेही मस्त मसाला फ्राय झालेला आहे. तर आता आपण याच्यात घालूया डाळ. डाळीत मी आणखी थोडंसं पाणी वाढवणार आहे, तर तुमच्या आवडीवर तुम्हाला जेवढी डाळ बनवायची तेवढं त्याच्यात पाणी घालायचं. आणि याच्यात आता आपण हे चिंच गुळाचं पाणी घालूया. ते आपल्या आवडीवर कमी जास्त करायचं, सगळं घालायची आपल्याला गरज नाही. तर आता आपल्याला जेवढी हवी डाळ तेवढं पाणीही घातलेलं आहे आणि आपण मीठही घातलेलं आहे. तर याला मोठ्या गॅसवर उकळी येईपर्यंत ठेवूया आणि उकळी आल्यानंतर बारीक गॅस करून तीन ते चार मिनिट शिजवून घेऊया. हे पहा डाळीला मोठी उकळी आलेली आहे. तर आता आपण गॅस कमी करूया आणि दोन ते तीन मिनिट अशी उकळून घेऊया.
तर हे पहा, दोन ते तीन मिनिट आता डाळही उकळलेली आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. अरे पहा, डाळही आपली आता खाण्यासाठी तयार आहे. अगदी छान चवीची अशी तयार होते. तर आता मी बट्टीचाही गॅस बंद केलेला आहे. तर तुम्हाला बट्टी दाखवते. तर बट्टी पहा मी इडली पात्रातून आता काढून घेतलेली आहे. तर हे पहा, साईजनं पहा किती मोठी मोठी झालेली आहे आणि अगदी गरमच आहे. तर हे पहा, अगदी सहज अशी निघते. तर आता हिला चेकही आपल्याला करायची गरज नाही शिजले का कशी, कारण आपण आतमधून तिला तेल लावल्यामुळं आपण सुरी जरी घालून चेक केलं तरी सुरीलाही काही चिटकत नाही. तर आता आपण ह्या बट्ट्या थंड करून घेऊया.
तर तीन ते चार मिनिट आपल्या बट्ट्याही थंड झालेल्या आहेत. तर आता आपण याला कापून घेऊया. तर ही खालची बाजू अशी खालूनच ठेवायची आणि सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तुम्हाला ज्या आकाराची बट्टी हवी त्या आकाराची तुम्ही कापून घ्यायची. कारण मी चारच अशा बट्ट्या करणार आहे एका उंड्याच्या. तर हे पहा लेअर अगदी मस्त असे होतात. तर आता आपल्याला हे असे सोडायचे नाही, कारण काय होतं तेलात सोडल्यानंतर मग सगळेच असे बाजूला होतील. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये आणखी एक एक कट मारून घ्यायचा असेल तर तसा असा घ्यायचा नाही, कारण उभीच कापायची, नाहीतर असं जर घातला तर मग सगळ्या बट्ट्या अशा तेलात वेगवेगळ्या होतील. तर आता मी ह्या सगळ्या बट्ट्या अशा कापून घेते. तर सगळ्या बट्ट्या कापून घेतलेल्या आहेत आणि मी तेलही तापत ठेवलेलं आहे. तर आता आपण ह्या तळून घेऊया. तर आता तेलही तापलेलं आहे, तर आपण याच्यात बट्ट्या सोडूया, कारण आपल्याला अगदी कडकडीत तेलात अशा बट्ट्या सोडायच्या नाही. सुरुवातीला काय करायचं, लेअर मस्त असे कुरकुरीत तळेपर्यंत बट बट्ट्या अशा कमी आचेवर तळायच्या आणि नंतर तळत तळत आल्या की थोडासा एक ते दोन मिनिट मोठा गॅस करायचा आणि तळून घ्यायच्या. तर आता तेलात मावतील एवढ्या बट्ट्या आपण याच्यात सोडून घेऊया. आणि आता ह्या अशा आपण सगळ्या बाजूने अशा खालीवर करायच्या आणि सगळीकडून मस्त अशा तळून घ्यायच्या. तर इथपर्यंत अशा बट्ट्या तळल्या की हे पहा मस्त असे लेअरही पदार्थ याचे सुटतात. तर असे लेअर सुटले की आता आपण मोठा गॅस करायचा आणि मस्त आपल्याला जशा गोल्डन रंगावर हव्या किंवा कच्च्या मोडीवर हव्या तशा तळून घ्यायच्या. तर हे पहा अगदी कुरकुरीत रंग येईपर्यंत मी अशी बट्टे तळून घेतलेली आहे. हे पहा अगदी कुरकुरीत अशी होईल. तर आता आपण ह्या काढून घेऊया आणि आता गॅस कमी करायचा आणि बट्ट्या अशा काढून घ्यायच्या.
तर हे पहा बट्ट्या मी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि पहा अगदी मस्त अशा झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या एका ताटात काढून घेऊया आणि उरलेल्याही बट्ट्या आपण जशा पहिल्या तळल्या तशाच आता तळून घेऊया. तर हे पहा बट्ट्याही आपल्या सगळ्या तळून झालेल्या आहेत आणि अगदी पहा सगळ्या बट्टीला असे लेयर अगदी एक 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 म्हटलं तरी असं काढता येईल असे लेयर आलेले आहेत. अगदी मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत दोन्हीही अशा तयार होतात. एकदा नक्की ट्राय करून पहा. आता बट्टीही आपली खाण्यासाठी तयार आहे आणि डाळही आपली खाण्यासाठी तयार आहे. तर आजची डाळ बाटीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.